वटसावित्रीच्या सणानिमित्त द्वारकाधीश फोटो स्टुडिओ घेऊन येत आहे एक खास ऑफर. दिनांक 6 जून ते 11 जून पर्यंत वटसावित्री फोटोशूट सुरू होणार आहे. यामध्ये 250 रुपयांचा फोटो आता मिळणार फक्त 200 रुपयांना. चार फोटो काढल्यासोबतच मिळणार एक फोटो फ्रेम अगदी फ्री. वटसावित्रीच्या या भव्य सेटवर फोटो काढण्यासाठी आजच अपॉइंटमेंट घ्या द्वारकाधीश फोटो स्टुडिओ येथे. पत्ता: सोनाली हॉटेलसमोर, शिरगावे कॉम्प्लेक्स. वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 8पर्यंत. संपर्क 9850961895. ऑफर फक्त 5 दिवस. आजच भेट द्या. द्वारकाधीश फोटो स्टुडिओ, अविस्मरणीय क्षणांचे सोबती.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील राजराजेश्वरी नगरातील ओम चौकातील शामराव गणपती घारसे यांच्या घरात चोरट्यांनी लोखंडी दरवाजाचे कुलूप तोडून पहिल्या माळ्यावरील खोलीतील कपाट उघडून आतील 4,55,000चे सोन्याचे दागिने आणि रोकड पळवून नेली असल्याची तक्रार शामराव गणपती घारसे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंदवली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की, चोरट्यांनी फिर्यादी शामराव घारसे राहत असलेल्या घराचे लोखंडी दरवाजाचे कुलूप कशाने तरी तोडून जिन्यावरून जाऊन वरील खोलीत प्रवेश करून खोलीतील कपाटाचे लॉक कशाने तरी तोडून सोन्याचे दागिने पळवले आहेत. चोरट्यांनी 1.5 लाखाची रोकड आणि 1.25 लाख रुपये किमतीचे सोन्याचे 1.5 तोळेचे मणी गंठण, 40 हजाराचे सोन्याचे अर्धा तोळा वजनाचे टॉप्स व एक जोड, 40 हजाराचे सोन्याचे अर्धा तोळा वजनाच्या कानातील रिंगा एक जोड, 40 हजाराची अर्धा तोळ्याची अंगठी, 20 हजाराची 4 ग्रॅमची नाकातील नथ आणि 40,000 रुपये किमतीचे 15 सोन्याचे मणी असा 4,55,000 रुपयांचा मुद्देमाल गेल्याचे तक्रारीत म्हटलं आहे. याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जाधव करत आहेत.